उत्सुकता आहे ती निवडणुकांच्या तारखांची. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणूक कधी होणार याकडे सगळ्यांचे डोळे लागलेत. मात्र निवडणूक आयोगाआधीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं निवडणुकांची तारीखच जाहीर करून टाकली आहे. पाच नोव्हेंबरला नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक जाहीर होईल. पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदान पार पडेल, तर पंधरा जानेवारीला महापालिकांसाठी मतदान पार पडेल असं माजी मंत्री Dilip Walse Patil यांनी जाहीर करून टाकलंय. निवडणूक आयोगानं अद्याप निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नाहीये, मात्र तरी देखील त्याआधीच Dilip Walse Patil यांनी सांगितलेल्या या अंदाजे वेळापत्रकामुळे राजकीय चर्चांना जोरदार उधाण आलेलं आहे.
सगळ्यांना तर संधी मिळणार नाही, पण ज्याला संधी मिळेल तो पक्षाचा उमेदवार आहे, तो घड्याळाचा उमेदवार आहे, हे लक्षामध्ये ठेवून तुम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू असतानाच माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुका पण जाहीर होते. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल.
Dilip Walse Patil यांनी कोणतं वेळापत्रक सांगितलंय ते पाहूया. पाच नोव्हेंबरला नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक जाहीर होईल असं त्यांचं म्हणणं आहे, तर पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदान पार पडेल. पंधरा जानेवारीला महापालिकांसाठी मतदान घेतलं जाईल असं Dilip Walse Patil यांनी सांगितलंय.